आत्ताच आपण पाहिलं जुन्नर तालुक्यात पाळण्यात आलेला कडकडीत बंद. बळीराजासोबतच सर्वसामान्य नागरिकांनीही संप काळात आपल्या भावनांना वाट करून दिली आहे. याशिवाय ग्रामीण भागातील काही कवयित्रींनी मात्र आपल्या शब्दातून जगाच्या पोशिंद्याची व्यथा सोशल मीडियावर मांडली आहे. शेतकरी संपावर गेल्याची सगळीकडे एकच चर्चा होतीये. मात्र पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील व्यवसायाने शेतकरी असलेले राजुरीचे ग्रामीण ढंगाचे कवी म्हणून ओळख असलेले विलास हाडवळे राज्यभरातील कोणत्याही कवी संमेलनात गेले तर त्यांच्या गाजलेल्या कैवारी या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणाऱ्या कवितेला मोठी मागणी असते. पाहूया शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारी आणि तेवढी सर्वांच्या हृदयाला हात घालणारी ही आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी खास कविता.
माझी ही जी कविता आहे ती आहे कैवारी. शेतकरी राजा तू सर्वांचा शिकारी, राजा असून राज्यात तूच भिकारी, वादळात नौका तुझी बेसहाऱ्या परी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, न तरकारीला भावना तक्रारीला वाव, जीवा मरणाचे गाववर त्यांचा बडे जाव, साऱ्या योजनाच खाती अधिकारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. पांदीच्या देवाला किती केलं नवस, घरधान्यानी भरू दे मग पिटल हवस, कर्जा पायी गळी तुझ्या लागतो फास, आशेच जगन येईल सोन्याचा दिस, रात दिस मागे तुझ्या उभी कस्तुरी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. तुझ्या हाती पाचट कारखाना खाई ऊस, धान्य परी घरी तुझ्या वाढत या भुस, नशिबाचा उलट फास कधी दुष्काळी मास, हो त्याच नव्हतं होई त्यात वादळी पाऊस, नको म्हणताई दारी उगावे कारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी. चिरीमिरीसाठी सार तलाट्यान केलं, पंजा गेला तरी शेत नावे नाही झालं, पीक किडीनच गेलं काही दलालान खाल, लाईटीच्या आकड्या पायी जोगलं बोर्डाच कोल, लाईट नसली तरी बिल येत या घरी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी.
काही वारी. आमच्या तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत, परंतु माझ्यासारखे हाडाचे शेतकरी अजूनही कोरडवाहू जमीन कसतात. म्हणून म्हणतो साहेब, दिसत तसं नसतं म्हणून जग फसतं. धरण उशाला तरी कोरड कशाला, तिथं ज्याचा वशिला त्याच कुत्र काशिला. जसा त्यांचाच देव त्यांनी कोरला, जसा त्यांचाच देव त्यांनी कोरला मंदिरी. नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी, नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी. थांब तुझी चलूट उद्या पेटून उठ, घातला संपवायचा घाट लावत त्यांची तू वाट. झोपून कराय आता जागल्या परी, नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी, नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी. हकाच्या उपस तुझ्या तूच तलवारी, नाही जगी तुझा कोणी कोणी काही वारी. शेतकऱ्या राजा सुन राज्यात भिकारी, नाही जगी तुझा कोणी कोणी कैवारी, कोणी कोणी कैवारी.
आत्ताच आपण ऐकली विलास हाडवळे यांची हृदयस्पर्शी कविता. तर पुढची कविता आहे बाप माझा आत्महत्या का करतोय. खेड येथील ग्रामीण ढंगाच्या कवयित्री पुष्पा मराठे यांची ही कविता पाहूयात.
बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो, आईकडे पाहून जीव माझा झुरतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो, आईकडे पाहून जीव माझा झुरतो. कर्ज घेऊन बियाणे पेरतो आणि जेव्हा गरज असते तेव्हा पाऊसच दांडी मारतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतोच फिरतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतो. काल मला म्हणाला, लेक माझी लाडकी, तुझं लगीन दणक्यात करतो आणि छोटू माझा कर्ज फेडत त्याला इंजिनियर करतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतो. आईला म्हणतो घाबरू नको, पुढल्या साली सगळं काही नीट करतो. एवढी स्वप्न उराशी धरतो आणि आज सकाळी त्या झाडाला लटकून मरतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतो. आजा माझा म्हातारा म्हणतो, तरण्या लेक गेला माझा आणि मी काय जगतो. आई म्हणते मामाजी त्यांच्या मागे तुमचाच तर आधार उरतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतो. हे अन्नपूर्णा माते, जगाला धान्य पुरवणारा अशी कशी हिंमत हारतो. बाप माझा शेतकरी आत्महत्या करतो आणि आईकडे पाहून जीव माझा झुरतो. मग देव पण म्हणाला, पुढच्या जन्मी त्याला असा शेतकरी करतो जो कुठल्याही परिस्थितीत जगाला पुरून उरतो, कुठल्याही परिस्थितीत जगाला पुरून उरतो.